MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. तुळजापूर तालुक्यातील चिवरी येथे शनिवारी दिनांक अठ्ठावीस रोजी मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर संपन्न झाले. हे शिबिर राज्यस्तरीय वैद्यकीय मदत माननीय उपमुख्यमंत्री यांच्या समन्वयाने व तुळजापूर तालुका आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या सहकार्यातून ग्रामपंचायत कार्यालय चिवरी यांच्या पुढाकाराने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये एकूण दीडशे नागरिकांनी सहभाग नोंदवला. यामध्ये रक्तगट तपासणी, शुगर, रक्तदाब तपासणी, ई सी जी तपासणी करण्यात आली. आदींसह आवश्यक रुग्णांना गोळ्या देण्यात आल्या. यावेळी sarpanch Shivkanya Prashant Birajdar, doctor Mayur Deshmukh, doctor Sarang Ramdhev, doctor Shubhangi Chavan, doctor Mohini Magar आदींसह सर्व डॉक्टर कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य दीपक पाटील, तुकाराम देशमुख, सचिन शिंदे, संगणक चालक शंकर झिंगरे, लिपिक अनिल देडे, कल्याण स्वामी, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका आदींनी परिश्रम घेतले. MAHARASHTRA POLICE TIMES Dharashiv जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.